आज बार्शी मोहोळ रोडवरील वडा या ठिकाणी अ, जवळजवळ बारा ते पंधरा वर्षापासून अ, एक ते दोन वेळेस, ही दुसरी वेळेस आहे की पाणी एवढं जास्त प्रमाणामध्ये आलेलं आहे. पूर्ण वडा या ठिकाणी भरलेला आहे. तरी अ, सर्व अ, बार्शीहून मालवंडी मोहोळला जाणाऱ्या नागरिकांना अ, सूचित करण्यात येते की कोणीही ह्या रोडला <clears throat> ही नदी कोणीही आपलं पास करून जाऊ नये, धोक्याची घंटा होऊ शकते. तरी सर्वांनी, सर्व नागरिकांनी सतर्कतेचा अ, या ठिकाणी इशारा समजावा. जवळजवळ दहा ते बारा वर्ष झालं या ठिकाणी पहिली वेळेस या पुलावरून पाणी आलेलं आहे. पूर्ण पूल पाण्याखाली गेलेला असून लोक, नागरिक या ठिकाणी जोखीम अ, घेत आहेत, तरी त्यांना सतर्कतेचा इशारा अ, देण्यात येत आहे. दैनिक शोध सत्य बातमीपत्रातून हे अ, सांगण्यात येत आहे. सर्व या ठिकाणी अ, मोहोळवरून किंवा मालवंडीवरून येणारे लोक या ठिकाणी दूधवाले असतील, अ, नोकरीवाले असतील किंवा सकाळी भाजी मंडीवाले असतील, त्यांना अ, या ठिकाणी खूप मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. त्यांचे पूर्ण अ, अ, <clears throat> व्यवसाय त्यांचा पूर्ण ठप्प झालेला आहे.
लहानीच राहायचं. हो. ट्युशन एवढं पण थांबत होत नाही.
अतिशय जोखीम घेऊन या ठिकाणी नागरिक येत आहात.
काय ट्युशन?
विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी अ, सरसुद्धा या ठिकाणी सरांनी पण जोखीम घेतलेली आहे, पण अशी जोखीम घेऊ नये.
ही ट्युशनची पोरं हिथं आलीत का जोडपत?
अंदाजे आज दहा ते सहा अकरा वाजेपर्यंत हे पाणी उतरणार नाही असा नागरिकांचा अंदाज येत आहे. तरी कोणी या ठिकाणी जोखीम घेऊ नये. दैनिक शोध सत्य बातमीपत्र न्यूज प्रतिनिधी सम्मेद तरटे, बार्शी.